चंद्रपूर जिल्ह्यात गेल्या दोन दिवसांपासून झालेल्या दमदार पावसामुळे चिमूर तालुक्यातील मुक्ताई धबधबा खळखळून वाहण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे हा धबधबा पाहण्यासाठी चंद्रपूर आणि आसपासच्या जिल्ह्यातील पर्यटकांनी धबधब्यावर एकच गर्दी केली आहे. चिमूर तालुक्यातील वाघाई डोंगरावर हा धबधबा असून माना समाजाचे अतिशय पवित्र असलेले मुक्ताई देवस्थान याच परिसरात आहे. पन्नास फुटांवरून कोसळणारा धबधबा आणि हिरवागार निसर्ग पाहण्यासाठी पर्यटक येथे मोठ्या प्रमाणात गर्दी करताना दिसत आहे. मात्र उत्साहाच्या भरात क्षणिक चुकीने अपघात घडत असल्याच्या अनेक घटना घडल्या आहेत. अनेक पर्यटक उत्साहाच्या भरात कोणतीही काळजी न घेता धबधब्याच्या ठिकाणी पिकनिकसाठी निघून जातात. मात्र अशावेळी दुर्दैवाने दुर्घटना होऊन काही पर्यटकांना जीवसुद्धा गमवावा लागतो. पावसाळा सुरू झाला असून सध्या सर्वत्र हिरवळ आहे. पावसामुळे चंद्रपूर जिल्ह्यातील धबधबे, नद्या, ओढे, नाले ओसंडून वाहत लागल्यामुळे निसर्गाचे हे सौंदर्य आणखी उठून दिसत आहे. ते अनुभवण्यासाठी पिकनिक स्पॉट्सवर सध्या गर्दी होत आहे. परंतु उत्साहाच्या भरात दुर्घटना होऊ शकते, यासाठी काळजीही घेणे तितकेच महत्त्वाचे आहे. धोकादायक ठिकाणी सेल्फीचा मोह टाळा. पावसाळ्यात भटकंती करताना मोठ्या प्रमाणात अपघात होतात. डोंगर, घाट परिसरात जाऊन सेल्फी घेण्याचा मोह टाळला पाहिजे. धबधब्याच्या जवळचा भाग हा पाणी पडून किंवा शेवाळ आल्याने निसरडा होतो. अशा दगडांवरून किंवा रस्त्यांवरून चालल्यामुळे घसरून पडण्याची शक्यता असते. धबधबा हा उंच कड्यावरून कोसळत असल्याने त्याचा प्रवाहाचा अंदाज येत नाही. अचानकपणे पाण्याचा प्रवाह वाढतो, त्यामुळे तेथून लगेच बाहेर पडता येत नाही आणि दुर्घटना होतात. त्यामुळे शक्यतो धबधब्याच्या प्रवाहात जाणे टाळावे.